नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुण्यातील सर्वात प्रसिद्ध आणि नामांकित गणपती भाऊसाहेब रंगारी गणपती या ठिकाणी आपण आले आलो आहोत आणि या ठिकाणी आता धर्मवीर 2 हा जो चित्रपट, मराठी चित्रपट रिलीज होतो, या चित्रपटातील सर्व कलाकार या ठिकाणी येत आहेत. त्यांचा सत्कार आणि सन्मान पुनीत बालन यांच्या हस्ते करण्यात येत आहे. आता या सत्कार समारंभामध्ये आणि धर्मवीर 2 पार्ट दुसरा याचे जे कलाकार आहेत ते या बाप्पाचं दर्शन करण्यासाठी आलेले आहेत. हा दर्शन सोहळा आणि त्यांचा सत्कार समारंभ आता आपण बघणार आहोत.
BSc agri नावाचा सिनेमा येऊन गेला, त्याचे लेखक आणि सहदिग्दर्शक झाले सगळे.
मुंबईत गेलो. आज स्वतः बाप्पांनी बोलवून घेतलं आणि पुनीतजींच्या सहकार्यामुळे एवढं जवळून बाप्पाचं दर्शन झालं. खूप खूप भरून आलंय मला. आणि ही फार वेगळी मूर्ती आहे, अशी मूर्तीच तुम्हाला दिसणार नाही कुठे. त्यामुळे या मूर्तीला, बरोबर, ही पहिली मूर्ती,
पहिली मूर्ती 1892 साली.
त्यामुळे अशा मूर्तीला जवळून बघणं हे खूप दिवसांपासून माझं स्वप्न होतं, ते आज या निमित्ताने पूर्ण झालं. आणि या गणपती बाप्पाचा आशीर्वाद धर्मवीर भाग 2च्या टीमच्या पाठीशी असू देत अशी बाप्पाकडे प्रार्थना केली. धर्मवीर भाग 1ला ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला त्याच्या दुप्पट प्रतिसाद भाग 2ला मिळू दे अशी बाप्पाचरणी प्रार्थना केलेली आहे.
म्हणजे आज आनंद असा होतोय,
हा डायलॉग संपताना.
आनंद असा होतोय की आज बालन साहेब इथे आहेत म्हणून बोलत नाही. या चित्रपटालाही मुळशी पॅटर्न तुम्हाला माहिती आहे, ते निर्माते आहेत, पण या चित्रपटालाही त्यांचा खारीचा वाटा लाभलेला आहे. कारण आम्हाला एक सीन हवा होता करोना काळातला. करोना काळात हायेस्ट काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांचं ते अन्नदान छत्र होतं, त्यातला एक भाग आम्हाला तसं मिळत नव्हता शॉर्ट कुठं, तर बालन साहेबांचा तो मिळाला आणि आम्ही तो या चित्रपटामध्ये धर्मवीर भाग 2 मध्ये लागतोय. त्यामुळं आम्ही निर्मात्यांच्या वतीनं बालन साहेबांचे मी आभार मानतो.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि एक माझा जो लकी चार्म आहे की बालन साहेब असले की ते प्रोजेक्ट तुम्हाला माहितीच आहे मुळशी पॅटर्ननी काय केलं, तर या निमित्तानं त्यांचा हात लागलाय, हे प्रोजेक्ट पण आमचं तितकंच यशस्वी होणार आहे.
गणेशाच्या चरणी येऊन आम्ही प्रार्थना केली आहे, त्यांचा आशीर्वाद घेतला आहे की ज्याप्रमाणे धर्मवीर 1 भरभरून प्रतिसाद मिळाला होता, त्याचप्रमाणे धर्मवीर 2ला सुद्धा गणपती बाप्पाचा आशीर्वाद आणि तुम्हा सगळ्या रसिक प्रेक्षकांच्या शुभेच्छा मिळाव्यात.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं जीवनपट धर्मवीर 1 मधनं आम्ही परिपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला, पण अशा बऱ्याच गोष्टी राहून गेल्या होत्या आणि त्या काय करूया आता, तर आपण भाग 2 आणणं क्रमप्राप्त आहे, गरजेचं आहे, म्हणून आम्ही भाग 2 घेऊन आलो आहोत. 27 सप्टेंबरला हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात, जगभरात प्रसिद्ध होतोय, प्रदर्शित होतोय, मराठी आणि हिंदीमध्ये. जसं भाग 1ला तुम्ही भरभरून प्रेम दिलं होतं तसंच भाग 2ला सुद्धा द्या. पुनीतजी, thank you very much.
आणि मंगेश, हा फक्त गणेशोत्सव मंडप नाही, या गल्लीला, या रस्त्याला खूप ऐतिहासिक महत्व आहे, कारण देशाचा क्रांतिकारक स्वातंत्र्य लढा या गल्लीतून आणि या जागेतून लढला गेला. त्याच्या त्यावेळच्या क्रांतिकारकांच्या कित्येक बंदुका, बॉम्बगोळे पुनीत बालन आणि भाऊसाहेब रंगारी मित्रमंडळांनी कैक वर्ष जपून ठेवल्यात.
जपून ठेवलेलं आहे संग्रहालय.
तो वाडा आता आपण पाहणारच आहोत. संग्रहालय, भारतातलं मोठं संग्रहालय म्हटलं तरी चालेल.
भारत माता की नाही.
जय!
पहिला भाग घडला, पहिला भाग आम्ही केला, त्याच्यानंतर जे काही घडलं हा एक योगायोग होता. दुसरा भाग झाल्यानंतर काही घडलं तर तोही योगायोग असेल.
तिसरा भाग घडवताय का?
हा?
तिसरा भाग घडवताय?
तिसरा भाग निर्माते सांगतील, कारण मला माझा मुळशी पॅटर्न 2 राहिलाय, तिकडं जायचंय, त्यामुळं आता ह्यांनी तिसरा भाग, दोन्ही निर्माते समोर आहेत, त्यांनी ठरवावं.
मुळात हे बघा, मी यांना रिक्वेस्ट केली आहे की आधी तुमचा करून घ्या, मग मला परत माझ्याकडे याला पाठवा.
म्हणजे तिसरा भाग आहे.
पुनीत सर, पुनीत सर.
खरं तर हा संवाद चित्रपटामध्ये बाळासाहेबांच्या तोंडी आहे, पण आत्ता जो ट्रेलर आला त्या ट्रेलरला तो माझ्या आवाजात आहे. त्यामुळे माननीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना वंदन करून त्यांचा डायलॉग सादर करतो. काय आहे हिंदुत्व? सांगा ना, काय आहे हिंदुत्व? मराठ्याच्या तलवारीत, ब्राह्मणाच्या शेंडीत, माळ्याच्या भाजीत, कुंभाराच्या मातीत आणि मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे. 18 पगड जाती जमातींनी एकमेकांना करकचून मारलेल्या मिठीत हिंदुत्व आहे. बोला वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर वंदनीय आनंद दिघे साहेबांचा.
विजय असो, विजय असो.
चला मंडळी, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. दरवर्षी.
नमस्कार, मी हार्दिक जोशी आणि तुम्हाला कळलं असेल मी कुठे आहे, तर भाऊसाहेब रंगारी आपला बाप्पा जो अख्ख्या जगभरात फेमस आहे आणि पुण्याशी तसा माझा संबंध नव्हता, कारण की मी मुंबईचा आहे आणि आत्ता लग्न झाल्यानंतर पुण्याशी माझा संबंध आला, कारण की सगळ्यांनाच माहिती आहे की अंजलीबाई म्हणजे अक्षया देवधर ही पुण्याची आहे आणि लग्नानंतर मी पुण्यात राहायला आलो, त्यामुळे मला असं वाटतंय की अक्षयाच्या कृपेने, बायकोच्या कृपेने मला पुण्यातले बाप्पासुद्धा बघायला मिळतात.
मनोज दिवटे कृपया स्टेजशी संपर्क साधा आणि रांग लावू नका, माणसं घोळक्यानेच आत सोडा. भजनी मंडळाचा विषय इथे मार्गस्थ करायचा आहे. मनोजजी स्टेजवर या प्लीज.
म्हणजे आता असं झालं की मी हक्काने सांगू शकतो की मुंबईचे बाप्पा पण माझे आहेत आणि पुण्यातले बाप्पा पण माझे आहेत. त्यामुळे दोन्हीकडचा गणेशोत्सव मी मला असं वाटतं की खऱ्या पारंपरिक पद्धतीने मला साजरा करण्याची संधी मला मिळाली आणि ही सगळी बाप्पाचीच कृपा आहे. आणि कळलं असेल तुम्हाला आज मी इथे का आलो आहे आणि कशासाठी आलो आहे, तर धर्मवीर 2 म्हणजे धर्मवीर 2 हा सिनेमा तुमच्या भेटीला येतोय. तर सगळ्यांनी जवळच्या लांबच्या सगळ्या चित्रपटगृहात जाऊन बघा, कारण की हा सिनेमा जगभरात रिलीज होणार आहे. तो आपला सिनेमा आहे, नक्की बघा. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिनेता संकेत मोरे. आज मी इथे पुण्यामध्ये भाऊसाहेब रंगारी मंडळाच्या या भव्य गणेश उत्सवात आलेलो आहे. खूप मस्त वाटतंय, खूप भारी वाटतंय आणि मला दर्शनाची खूप चांगली संधी बाप्पांनी दिलेली आहे. सगळे छान कलाकार मंडळी आहेत आणि खूप मस्त वाटतंय आणि एवढा जोश जल्लोष बघून मला स्वतःला खूप मस्त वाटतं. So thank you so much मला इकडे आमंत्रित केल्याबद्दल. सो सगळ्यांना धन्यवाद आणि पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, मी स्नेहल प्रवीण तरडे.
मंदिरातच घ्यायचा आहे. चला, दर्शन झालेले पुढे चला पटापटा.
गणेशोत्सवात आम्ही सगळेजण गणपतींचं दर्शन घ्यायला जमलेलो आहोत. पुण्यातल्या सगळ्या गणपतींचं दर्शन घेतो आहोत. अत्यंत उत्साहात तिथे सगळेजण भक्तगण जमलेले आहेत. आम्ही सगळ्या धर्मवीरची टीम अत्यंत उत्साहात आहोत आणि बाप्पाचे आशीर्वाद आणि रसिक प्रेक्षकांचे आशीर्वाद धर्मवीर 2 या चित्रपटाला मिळावेत अशी मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
मित्रांनो, धर्मवीर 2 लवकरच लॉन्च होतो आणि त्यातले प्रमुख कलाकारांपैकी आपल्या सगळ्यांचा आवडता प्रवीण शेठ आपल्या बरोबर आहेत. खतरनाक माणूस आपल्या बरोबर आहे. प्रवीणजी, या धर्मवीर 1 आणि धर्मवीर 2 काय सांगाल त्याबद्दल?
धर्मवीर भाग 1 सुपरहिट केला होता रसिका मायबाप प्रेक्षकांनी. आता धर्मवीर 2 येतोय. साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट, हिंदुत्व म्हणजे काय याची निरागस व्याख्या जर अनुभवायची असेल तर तुम्हाला 27 सप्टेंबरला धर्मवीर भाग 2 बघावाच लागेल. 27 सप्टेंबर नंतर एक वेगळंच वातावरण तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
धर्मवीर 1 नी जे सगळे रेकॉर्ड तोडलेलेच आहेत, त्याचप्रमाणे धर्मवीर 2 यात काय फरक आहे आणि काय बघायला मिळेल थोडंफार?
धर्मवीर 2, धर्मवीर 1 मध्ये दिघे साहेबांचीच गोष्ट होती, धर्मवीर 2 मध्ये दिघे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट आहे. आणि दिघे साहेबांचं हिंदुत्व खांद्यावर वावर घेऊन वावरणाऱ्या त्यांच्या प्रत्येक वारसदाराची गोष्ट आहे. धर्मवीर भाग 2 मुक्काम पोस्ट ठाणे, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट, मोठ्या माणसाची गोष्ट मोठ्या पडद्यावरच बघितली पाहिजे आणि तुम्हाला अभिमान वाटेल असा सिनेमा झालेला आहे. धन्यवाद. 27 सप्टेंबर पासून येतोय अख्ख्या महाराष्ट्रात, नक्की बघायचा.
मित्रांनो, पुण्यातील असेच गणपती आपल्याला आमच्या batmidotin या न्यूज चॅनलवर बघायला मिळणार आहेत. आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.